इस्रो वैज्ञानिक संशोधन अभ्यास दौऱ्यासाठी जिल्हा परिषद शाळा मांगले नंबर एकचा विद्यार्थी श्रेयस प्रताप शेवडे याची निवड. डॉक्टर सी व्ही रामन बालवैज्ञानिक प्रज्ञाशोध परीक्षा सन दोन हजार पंचवीसमध्ये या परीक्षेत जिल्हा परिषद केंद्र शाळा मांगले नंबर एकचा विद्यार्थी कुमार श्रेयस प्रताप शेवडे इयत्ता सहावी हा जिल्हा गुणवत्ता यादीत द्वितीय आला. त्याची वैज्ञानिक कार्यशाळा व इस्रो बेंगलोर या ठिकाणी होणाऱ्या अभ्यास दौऱ्यासाठी त्याची निवड झाली. याबद्दल सरपंच प्रल्हाद पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गट शिक्षण अधिकारी पोपटराव मलगुंडे, शिक्षण विस्तार अधिकारी जगन्नाथ पाटील, संजय पाटील, बाजीराव देशमुख, केंद्र प्रमुख दीपक कुमार कांबळे यांनी अभिनंदन केलं. मुख्याध्यापक सौ आशा विठ्ठल नलावडे, शिक्षक दादासाहेब खोत, शिवाजी पाटील, वर्षा सावंत, आई सौ ज्योती शेवडे, वडील श्री प्रताप शेवडे यांनी श्रेयसला मार्गदर्शन केलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.